अ, आधी होती दासी ओ, आधी होती दासी पटराणी केली तिसी, तिचे हिंडन राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडन राहीना मूळ स्वभाव जाईना,
तिचे हिंडण राहीन मूळ स्वभाव जाईन, तिचे हिंडण राहीन मूळ स्वभाव जाईन.
हो आधी होती दासी पटराणी केली तिसी, आधी होती दासी पटराणी केली तिसी, तिचे हिंडन राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडन राहीना मूळ स्वभाव जाईना,
तिचे हिंडण राहीन मूळ स्वभाव जाईन, तिचे हिंडण राहीन मूळ स्वभाव जाईन.
आधी होता वाघ्या तय योगी झाला फाग्या, आधी होता वाघ्या तय योगी झाला फाग्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना,
त्याचा येळकोट राहीन मूळ स्वभाव जाईन, त्याचा येळकोट राहीन मूळ स्वभाव राहीन,
मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना. आधी होती दासी ओ, आधी होती दासी पटराणी केली तिसी, तिचे हिंडन राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडन राहीना मूळ स्वभाव जाईना. आधी होता वाघ्या दय योगी झाला फाग्या, आधी होता वाघ्या दय योगी झाला फाग्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना. महाराज म्हणून आपण एकाच देवाची भक्ती केली पाहिजे. पण आपलं कसं आहे, आपण खऱ्या देवाला सोडून देतो आणि खोट्याच्याच माग लागतो.
सोडोनिया खऱ्या देवा करती म्हसोबाची सेवा, करती म्हसोबाची.
सोडून या खऱ्या देवा करीती म्हसोबाची सेवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आपण एकच देव करून घेतला पाहिजे, पण आपण खऱ्या देवाला सोडून देतो आणि खोट्याच देवाची भक्ती करतो महाराज. आता तुम्ही मला सांगा, आपला देव आहे कुठं आणि आपण शोधतो कुठं? मग कशी तुम्ही भक्ती करणार? ऐका, माझं असंच एका खेडागावामध्ये कीर्तन होतं. काय होतं? कीर्तन. आणि कीर्तन चालू असताना कधी न येणारी बाई माझ्या कीर्तनाला आली. महाराज, तिला कीर्तन म्हणजे काय हेच माहित नव्हतं. कीर्तन म्हणजे काय तिला हेच माहित नव्हतं. आणि माझ्या कीर्तनाच्या आधी तिच्या सिरियल चालू होत्या, त्या मालिका नसतात का त्या. आणि ती तिच्या मुलाची पॅन्ट शिवत होती, पप्प्याची. तर दोन तीन जणी आले, म्हणल्या अगं चल ते बारक्याचं कीर्तन आहे. तेव्हा ती आली महाराज, येऊन बसली. आणि ती म्हणाली, का ग ठकूबाई असं असतं कीर्तन? काय ते बुवाना पटका बांधलाय, काय ते डबडे वाजू राहिले, काय शेळीसारखं गायन करू राहिले, काय ते वाजू राहिले, काय असतं? असंच असतं बाया कीर्तन. त्यांनी हा बाया असंच असतं कीर्तन. आता महाराज तिचं काय कीर्तनामध्ये टाइमपास होईना महाराज, काय होईना टाइमपास. मग तिने काय करावं महाराज, जी अशी खाली माती होती का ती माती चाळायला सुरुवात केली. महाराज अख्ख्या मंडपात धुराळा. तेव्हा ती माझी समोरची आजी सुद्धा माती चाळत होते. त्या आजीला म्हणलं, का हो मी एवढ्या बेंबीच्या देठापासून ओरडू ओरडू कीर्तन सांगतोय आणि तुम्ही माती चाळताय. त्या आजीबाई म्हणल्या, ए गप, ते मागून आलंय पुढं चाललंय. तेव्हा मी नारदाच्या गादीवरून खाली उतरलो व त्या आजीला विचारलं, आजी तुम्ही का माती चाळता? ती मागची ठकूबाई चाळते म्हणून मी चाळीते. आता मी ठकूबाईंकडे गेलो, ठकूबाई तुम्ही का माती चाळता? ती मागची धोंडाबाई चाळीते म्हणून मी चाळीते. आता मी धोंडाबाईंकडे गेलो, धोंडाबाईंकडे गेलो, त्यांना म्हणलं, का हो तुम्ही का माती चाळता? ती मागची शांताबाई चाळीते म्हणून मी चाळीते. आता मी शांताबाईकडे गेलो, शांताबाई तुम्ही का माती चाळता? ते म्हणली ती मागची पप्प्याची माय चाळीते म्हणून मी चाळीते. आता जिने सुरुवात केली ती का मी तिच्यापाशी गेलो, त्यांना म्हणलं, का हो तुम्ही का माती चाळताय? मी एवढ्या बेंबीच्या देठापासून कीर्तन ओरडू ओरडू कीर्तन सांगतोय, ते तुम्ही ऐकायचं सोडून दिलं नाही तर माती चाळताय. तेव्हा ती म्हणाली, अहो महाराज माझी सुई हरवली. काय हरवली?
काय हरवली? सुई हरवली. मग मी त्या आजीबाईंना म्हणलं, का हो तुम्ही इथं कशाला सुई घेऊन आले कीर्तनात? त्यांनी, अहो नाही महाराज, मी पप्प्याची पॅन्ट घरी शिवित होते, पण आज गुरुवार आहे, आमच्या घरी आज काय लाईट नसती, तिथं लाईट नाही, म्हणून मी इथं माझी सुई शोधते. आता तुम्ही मला सांगा, तिने तिथं विहीर जरी केली तरी तिला तिची सुई सापडन का? सापडन का? तसंच महाराज, आपण खऱ्या देवाला सोडून दिलंय आणि आपण खोट्या देवाची भक्ती करतो महाराज.